पैठण येथील शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेच्या पैठण शाखेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान, वृक्षारोपण, मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर असे सामाजिक उपक्रम राबवण्यात आले आहे. पैठण येथे शालिवाहन नागरी पतसंस्थेचे शिक्षण, आरोग्य, पर्यावरण क्षेत्रातील सामाजिक कार्य अभिनंदनीय आहे, असे प्रतिपादन पैठण शासकीय रुग्णालयाचे पाठक डॉक्टर गौतम सव्वासे यांनी केलं आहे. पैठण येथील शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेच्या पैठण शाखेच्या 27व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान, वृक्षारोपण, मोफत नेत्र तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया असे शिबिर सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. पतसंस्थेने आर्थिक परिस्थितीत उत्तुंग भरारी घेतली आहे. याचबरोबर समाजहित डोळ्यासमोर ठेवून आमची शालिवाहन पतसंस्था दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवत आली आहे. येथून पुढे देखील आमची पतसंस्था सामाजिक कार्यात मागे राहणार नाही, असा विश्वास संस्थेचे अध्यक्ष किशोर चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. यावेळी छत्रपती संभाजीनगर येथील दत्ताजी भाले रक्तपेढीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे 75 रक्तदात्यांनी उत्स्फूर्त रक्तदान केले. साधू वासवानी मिशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिबिरात 300 रुग्णांची मोफत नेत्र तपासणी करण्यात येऊन सुमारे 50 नेत्र रुग्णांची मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रियासाठी नोंदणी करण्यात आली आहे. शालिवाहन विद्यालयातील गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात आले. आर्ट ऑफ लिव्हिंग आणि गोवत्स परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण कार्यक्रमांतर्गत तहसील कचेरी आणि ITI college परिसरात सुमारे 500 झाडे लावण्यात आली. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण, उपाध्यक्ष डॉक्टर जयंत जोशी, मानद सचिव प्रकाश कासलीवाल, संचालक दीपक आहुजा, दीपक लखमले, गणेश लोहिया, डॉक्टर पंडित किल्लारीकर, बाबासाहेब राऊत, सुनील शेळके, ॲडव्होकेट राजेंद्र गोरडे, सुमनताई म्हस्के, सुमन भाभी चव्हाण, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, जितू परदेशी, कल्याणसिंग परदेशी, पवन लोहिया, सोमनाथ भारतवाले, बळीराम लोळगे, रामेश्वर सुसे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट प्रीतम साबू, ॲडव्होकेट संदीप जाधव यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शालिवाहनचे मुख्य कार्यकारी अधिकारी लक्ष्मण गायके यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे वरिष्ठ अधिकारी शिवाजी घोडसे, रामदास संदलसे, शाखाधिकारी भारत कोंगे, सर्व कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. गौतम बनकर, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.